पावसाळ्याच्या हंगामी भात शेतीनंतर आता पालघर जिल्ह्यातील शेतकरी रब्बी पिकांकडे आपला कल वाढवू लागला आहे. कमी खर्च आणि कमी मेहनतीत जास्त उत्पन्न मिळत असल्याने पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा कल सध्या रब्बी पिकांकडे वळला आहे. पालघरच्या पूर्वेस असलेल्या काटाळे गावातील शिवनंदन पाटील यांनी आपल्या 5 एकर जागेत तागडा लागवड केली आहे. थंडीच्या दिवसात तागड्याला चांगला बहर येत असून सध्या शिवानंद पाटील यांच्या शेतीत पिवळं सोनं तयार झालं आहे. अवघ्या 20 ते 25 हजार रुपये खर्चातून शिवनंदन पाटील यांना 70 ते 80 हजार नफा मिळणार असल्याची अपेक्षा आहे. शिवाय तागडा या पिकाला पाण्याची आवश्यकता नसल्याने हे उत्पन्न घेण्यास खर्च देखील कमी होतो. त्यामुळे कमी मेहनत, कमी खर्चात जास्त उत्पन्न मिळवायचं असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी भात शेतीला बगल देत रब्बी पिकांकडे वळावं, असं आवाहन देखील शिवनंदन पाटील यांनी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केलं आहे.
माझं नाव शिवनंदन रामचंद्र पाटील, मुक्काम काटाले, तालुका पालघर, जिल्हा पालघरमध्ये राहतो आणि मी 5 एकरमध्ये पुरा तागडा पेरलेला आहे. मला 20-25 हजार रुपये खर्च आला आणि 60 ते 70 हजार रुपये माझं उत्पन्न आहे तागड्याचं.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.